थोडा कचका दाखवल्यानंतर असा दाखील की एस टीत बसायलाच नाही यांच्या कोण राहणार, तिकीटं गोली यांची सगळ्याची, एस टीने फिरायची सुद्धा पंचायत यांची, म्हणजे इतकं वाईट वाटन त्यांना, असा त्याचा अर्थ. सोपं नाही मग आपल्याला हलक्यात जर आता घेतलं मग सरकारला कळन आणि विरोधी पक्षाला बी कळन मग काय कसा असतो मराठे.
घोटाळा झाला असा त्यांचा आरोप आहे. फ्रॉड म्हणतात ते त्याला, आणि तेही सरकारच्या संरक्षणाखाली हा फ्रॉड झालेला आहे.
नाही तर मला त्याच्यावरती नाही उत्तर द्यायचं म्हणलं. कोणाला काय म्हणायचं, मला कसं मिळायचं मराठ्याला कसं मिळवून द्यायचं, मी त्याला खंबीर. मला मी असले उत्तरं द्यायला नाही बसलो इथं.
त्यांचा दुसरा एक आरोप आहे की मराठा समाजाला सामाजिकदृष्ट्या मागास सिद्ध करू शकत नाहीत म्हणून सगळ्या सोयऱ्यांचा आणि ओबीसी मधून आरक्षण देण्याचा घाट घातला.
मी म्हणतो द्यायचंच नाही मला यांना उत्तर. किती घटना कळती याच्यावरूनच लक्षात येते त्यांना कोण मागाशी कोणा सिद्ध आहे. म्हणजे आयोग आयोगापेक्षा भारी झाले काय कायद्या आणि घटनेपेक्षा. काय बोलायचं उगं कुंकडपणा आणि त्यांना उत्तरं देत बसायचं.
ते म्हणतात की ओबीसी आरक्षणाला धक्का कसा लागणार नाही याचं याचं लॉजिक मला सांगावं असं म्हणणं आहे त्यांचं.
चलो धन्यवाद. ते काय घटना चालक आहे काय,
लॉजिक
कायदा चालक आहे इथं, कायदे अस्तित्वात आहेत सगळे, सरकार अस्तित्वात आहे, इथं आयोग अस्तित्वात आहे, इथं मागासवर्ग आयोग अस्तित्वात आहे, इथं सगळं आहे ना, इथं न्याय मंदिर आहे, सगळं अस्तित्वात आहे ना इथं.
मग धक्का लागतो का नाही ओबीसी आरक्षणाला?
आम्ही कोण सांगणार आहे, तिकडे विचार ना, लागतोय का नाही लागत, कुठं लागतो धक्का कशाचा कोणाला. मी म्हणतो काय, ज्याला विरोधक मानलं नाही त्याला उत्तर देण्यात मला रस नाही. मी खरं सांगतो तुम्हाला, विरोधक मानलंच नाही त्यांना आम्ही विरोधक मानतच नाही. मानलं असतं तर आत्तापर्यंत आम्ही सुद्धा तोडीस तोड उत्तर दिलं असतं. आम्ही मानतच नाहीत त्यांना हो, कारण आम्हाला त्या मुस्लिम बांधवांच्या गोरगरीब लेकरासाठी लढायचं आहे, आम्हालाही गोरगरीब धनगर बांधवांसाठी लढायचे, त्यांना कसं मिळत नाही ते आम्हाला बघायचे, बारा बलुतेदारांसाठी लढायचे, दलित बांधवांचे काही प्रश्न आहेत त्यांच्यासाठी लढ हे यांचं कुठं ना कुठं याच्यात वेळ घालत बसता. हे
तुमच्या चित्रपटाला विरोध होतोय, छगन भुजबळांचा त्यामध्ये रोल जो आहे त्याला विरोध होताना दिसतोय.
नाही ते असं त्यात मला रसच नाही. जे मला आज आरक्षणात आपला जीव आहे जास्त, त्यात विरोध होतो माझा असला कोणाचा असला, ज्याच्यात आपला रसच नाही तिकडे इकडे हे उद्योग आरक्षण मिळायचं सोडून द्यायचं. माझं ध्येय माझ्यावर कोण टीका करतं याच्यावर नाही, माझं ध्येय कोण आंदोलन करतं आहे त्याच्याकडे मी बघत नाही. माझं ध्येय एकच आहे, कोणाकडे लक्ष नाही द्यायचं, आपल्या जातीला किती मिळतं आहे त्याच्यावर ध्येय ठेवायचं. आणि माझी जाती एक आहे, माझ्या जातीनं आता थोडा कचका दाखवल्यानंतर असा दाखील की एस टीत बसायलाच नाही यांच्या कोण राहणार, तिकीटं गोली यांची सगळ्याची.
एसटीने फिरायची सुद्धा पंचायत यांची, म्हणजे इतकं वाईट वाटेल त्यांना, असा त्याचा अर्थ. सोपं नाही मग आपल्याला हलक्यात जर आता घेतलं मग सरकारला कळन आणि विरोधी पक्षाला बी कळन मग काय कसा असतो मराठे आणि मराठ्याच्या मताचं रूपांतर कशाला म्हणतात आणि त्यांच्यासोबत आलेल्या समुदाय जे जाती आहेत त्यांच्या मताचं रूपांतर कशात होतं, मग झटका कळेल त्यांना. त्यामुळं आम्ही विश्वास ठेवला आहे शंभूराजे देसाई साहेबांवरती, शिंदे साहेबांवरती, फडणवीस साहेबांवरती, जे जे सामंत साहेब आले होते, त्यांचे कोण कोण मंत्री आले होते, ते राऊत एक मध्यस्थी करतायत त्यांच्या माध्यमातून. त्यामुळे ठेवला ठेवला. आता ते शिंदेसाहेब फडणवीस साहेब एकमेकाला साथ देत आहेत, करतोत बोललेत, आम्हाला काय कोणी करू, आम्हाला आरक्षण पाहिजे, चांगली गोष्ट आहे. फडणवीस साहेब जर त्यांना बळ देत आहेत, ताकद देत आहेत, जर गोष्टी होत आहेत, चांगली गोष्ट आहे. आमच्या काय शत्रू थोडे आहेत फडणवीस साहेब. मी आजच नाही दहा महिन्यापासून म्हणतो, पण बोललो की सोडित नाही. माझ्या आरक्षणाच्या आणि मराठ्यांच्या विरोधात कोणी बोलायचं नाही, मी सहन करत नाही. तो कोणत्या पक्षाचे विरोधक असो नाही तर काय असो, माझं ध्येय सरळ आहे. कोणाच्या आरोपाला उत्तर मी देत नाही, मला गरज नाही आणि मी त्याला महत्त्व देत नाही. माझं ध्येय गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळवून देणे. ओके बॉस, धन्यवाद.
बरं, तुम्ही मुस्लिम समाजाचा विषय काढला होता, आज बकरी ईद आहे, काय शुभेच्छा द्याल त्यांना?
चल, शुभेच्छा सगळ्याला. आता मलाच माहीत नाही कशात काय असते. चल, हा मग दिल्या ना आता, यात काही माहीतच नाही.
बकरी ईद हा सण उत्सव आहे त्यांचा.
ओबीसी नेत्यांना थेट आव्हानच केलंय आता, जर तुम्ही आमचे नेते, आमचे जर लोक पाडत असाल तर आम्ही तुमचे देखील मराठी नेते आमदार खासदार पाडू, असं थेट सांगितले त्यांनी.
आणि मग आम्ही कोणाचे पाडू म्हणतो? त्यांना असं वाटतं का की आमचे पाडीत म्हणल्यावर आम्ही मागं सरकू? आम्ही आमचेच पाडायचं म्हणतो ना. काय बोलते हे तर कळायला पाहिजे ना. आम्ही म्हणतो तुम्ही पाडा, ते काय आम्हाला काय पाडा आणि तुम्हाला काय पाडायचे तर आम्ही कोण नाही म्हणतोय. आम्हाला कोणचं सुखात ठेवलंय त्यांनी? तुम्हाला ज्याचे पाडायचे त्याचे पाडा, पण आम्ही म्हणणार नाही तुमचे पाडा. आमच्या त्या नियती नाहीत माणसांबद्दल आणि तुमच्याबद्दल आमच्या त्या भावनाच नाहीत. तुमच्या असतील आमच्याबद्दल त्या भावना, ह्याला पाडा आणि त्याला पाडा, आमचे नाही तुमच्याबद्दल तशा भावना की त्याला पाडा म्हणून. तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा. मराठा बी निर्णायक आहे ना, असं काय मराठा बी काय साधा समुदाय आहे, मराठा बी बघ.
बरं, याआधी तुम्ही सरकारला खूप वेळा वेळ दिला होता, मात्र त्यावेळेस हे शक्य झालं नाही. आता परत एकदा तेरा जुलैपर्यंत तुम्ही वेळ दिली आहे, शक्य होईल का? काय वाटतं तुम्हाला?
नाही, शेवटी आता शक्य अशक्याच्या गोष्टी आंदोलनात नसतात, समाजकारणात नसतात. आपण विश्वास ठेवायचा असतो जितकं आपल्याला शक्य आहे तितकं. बघू, तेरा जुलैपर्यंत वेळ देणं गरजेचं आहे, समाजाचं कल्याण व्हायचं आहे. नाही आम्ही तयारच आहेत ना, समाज लगेच तयार आहे लढायला पुन्हा. असं आहे थोडं ते तेरा झाली म्हणजे नाही, किती दिवस आमची तयारी त्यांच्याशी संघर्ष करायची. चल ओके, धन्यवाद.
ठीक आहे, बरं थांबा ना एक दोन पाच मिनिटं असंच.
नाही चला चला, कुठून नको, चलो.
हे दोन मिनिटं करा बंद मित्रांनो.
नाही,
जाऊ नका म्हणजे.
करू.